नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad S T stand बनले कचऱ्याचे आगार, रिकाम्या पाण्याच्या बाटल्या, सडलेल्या फळांचा खच. आगार प्रमुख सागर गाडेंच्या कार्यालयासमोरच दुर्गंधीयुक्त कचऱ्याचे थैमान. आगार प्रमुख करतायत तरी काय? सासवड शहरातील पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गालगतच्या व सासवड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं एस टी महामंडळाचं सासवड एस टी स्टँड व एस टी स्टँडचे आगार हे सध्या अस्वच्छतेचं आगार बनलं आहे. सासवडचा बस स्थानक व सासवडच्या आगारात पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचा अक्षरशः खच पडला असून कचऱ्याचे सगळीकडं थैमान आहे. सासवड बस स्थानकातील आंब्याच्या फळांच्या झाडाचे खाली पडलेले आंबे सडले असून या सडलेल्या आंब्यांच्या फळांचं संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली असून या दुर्गंधीयुक्त कचऱ्यामुळे सर्वत्र माशा व डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. सासवड एस टी आगार व एस टी स्टँडच्या परिसरात स्वच्छता व झाडलोट केली जात नसल्याने या सडलेल्या आंब्यांचा अक्षरशः खच पडला असून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. विशेष म्हणजे सासवड बस स्थानकाचे आगार प्रमुख सागर गाडे यांच्या कार्यालयाच्या अगदी समोर हा सर्व दुर्गंधीयुक्त कचरा पडलेला असूनही आगार प्रमुख सागर गाडेंचे मात्र याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. सासवडचे बस स्थानक हे पुरंदर तालुक्यातील मुख्य बस स्थानक आहे. रोज या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील आजूबाजूच्या ग्रामीण भागातील शेकडो विद्यार्थी, नोकरदार, शेतकरी, व्यापारी हे एस टी बसने प्रवास करत असतात. ग्रामीण भागातील हेच शेकडो प्रवासी या बस स्थानकात रोज ये जा करतात. त्याच प्रवाशांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे केंद्र व राज्य शासनाचे स्वच्छ भारत अभियान सुरू असताना एस टी महामंडळाच्या सासवड बस स्थानकात मात्र भारत स्वच्छता अभियानास हरताळ फासण्याचेच काम सुरू असल्याचे दिसत आहे. अशा पद्धतीने बस स्थानकातील दुर्गंधीयुक्त कचरा हे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण करणारा आहे. विशेष म्हणजे या बाबतीत आगार प्रमुख सागर गाडे यांना विचारले असता टोलवाटोलवीची थातूर मातूर कारणं देत त्यांनी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला व प्रतिक्रिया देण्यास देखील टाळाटाळ केली. टोलवाटोलवी करत हा कचरा व अस्वच्छता या बाबतीत कारण देताना त्यांनी नगर परिषदेवरच जबाबदारी ढकलली. हे म्हणजे असं झालं की कचरा आपल्या घरातला आणि तो साफ करायचा शेजारच्यानी. एकंदरीतच काय की आगार प्रमुख सागर गाडे यांचं सासवड बस स्थानकातील कचरा व सडलेल्या फळांचा खच याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे आणि यांना नेमकं या ठिकाणी काम करवतं तरी कसं, असाच प्रश्न संतप्त प्रवासी व नागरिकांकडून विचारला जात आहे. आता एवढीच आशा आहे की लवकरात लवकर आगार प्रमुख सागर गाडे यांना जाग यावी आणि सासवड बसस्थानक व आगार परिसरातील हे कचऱ्याचं थैमान हे लवकरात लवकर या ठिकाणचा कचरा उचलला जावं, हा सडलेल्या फळांचा खच या ठिकाणावरून काढण्यात यावा व सासवड बसस्थानक आणि आगार हे लवकरात लवकर स्वच्छ व्हावं. आता संतप्त नागरिक आणि प्रवासी हा देखील प्रश्न विचारतात की हे होणार तरी कधी? आता हे अवलंबून आहे आगार प्रमुख सागर गाडेंच्या कार्यप्रणाली किंवा कार्यपद्धतीवरच. आता हे येणारी वेळच ठरवणार आहे की हा का हे कचऱ्याचं थैमान सा सासवडच्या बस स्थानकात किती दिवस राहणार. धन्यवाद.